पाच वर्षात कणकवलीत काय काय विकास कामं केली ती मंत्री नितेश राणेंनी यादीच वाचून दाखवली. पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
की आमच्यासाठी ह्या निवडणुका या कणकवली शहराला विकसित करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची टीम बरोबर घेऊन जनता जेव्हा ह्यांना निवडते, माझी इच्छा आकांक्षा काय आहे आणि उद्या नगरसेवक निवडून गेल्यानंतर, उद्या नगराध्यक्ष निवडून गेल्यानंतर माझ्या वॉर्डातले, माझ्या शहरातले कुठल्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्य द्यायचं हे सांगून मतदानारूपी आशीर्वाद आम्हाला देतात. आणि आम्ही त्या त्या पदावर बसल्यानंतर जनतेचे प्रत्येक स्वप्न, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढची पाच वर्ष दिवस रात्र काम करतो. आणि हाच आमच्या निवडणुकीचा लढवण्याचा मुख्य हेतू आहे. कणकवली शहर हे आमच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेलं अतिशय महत्त्वाचं शहर आहे. आमची बाजारपेठ अतिशय मोठी आहे आणि उलाढाल करणारी आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये जी टर्म आम्हाला कणकवलीकरांच्या आशीर्वादामुळे मिळाली, त्याच्यानंतर प्रशासक बसला आणि आता निवडणूक लागते. त्या पाच वर्षामध्ये आमचे समीर नलावडे नगराध्यक्ष निवडून आले, आमची नगरसेवकांची टीम निवडून आली आणि त्या पाच वर्षामध्ये आम्ही केलेलं काम, कणकवलीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेले निर्णय, निधीचा अतिशय योग्य वापर आणि कणकवली शहर हे पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आम्हाला एक आदर्श शहर बनवायचं असेल तर त्याची पायाभरणी आतापासून करावी, त्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय आमच्या माध्यमातून घेतले गेलेले आहेत. उदाहरण, आमच्या कणकवली शहरामध्ये तुमचे असंख्य आपले इथे उपस्थित असलेले पत्रकार मित्र हे कणकवलीतच राहतात. आमच्या अगोदरच्या पाच वर्षा अगोदरची कणकवली कशी होती, रस्ते कसे होते, कणकवलीमध्ये येण्यासाठी शहरामध्ये येण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये जिथे खर्च करायला लागायचे नागरिक म्हणून, आता आमच्या नियोजनामुळे, आमच्या काही रस्त्यांच्या एकंदरीत प्लॅनिंगमुळे आज चाळीस ते पन्नास रुपयामध्ये तुम्ही कणकवलीमध्ये येऊ शकता. पूर्ण तो डीपी मध्ये असलेला जो डीपी रोड आहे, म्हणजे पूर्ण त्या थिएटरच्या समोरून गांगो मंदिर असो किंवा पहिलं जानवलीपासून आपल्याला फिरून यायला लागायचं, पण आता थेट आमच्या गणेश घाटातून तुम्ही त्या अप्रोच रोडमुळे कणकवली ही जवळ आलेली आहे. कणकवलीच्या एकंदरीत शहराचा विस्तार योग्य पद्धतीने झालेला आहे आणि जिथे जिथे आमचे समीर नलावडे जे असतील, आमचे बंडू हरणे जे असतील, सगळे ह्या लोकांनी अतिशय विचारपूर्वक दूरदृष्टी ठेवून कणकवली शहरामध्ये कणकवली शहराला जे जे काही नवीन रस्ते निर्माण करून एक वेगळं महत्व निर्माण केलेलं आहे. आता त्या त्या नवीन रस्त्यांकडे वस्त्या बसायला सुरू झालेल्या आहेत. म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये या रस्त्यांच्या एकंदरीत जाळ्यामुळे अजून दहा हजार लोक आमच्या कणकवलीमध्ये येऊन राहू शकतात, वस्तीला येऊ शकतात. अशा पद्धतीचा कणकवली शहराचा विस्तार आणि नियोजन आम्ही लोकांनी केलेलं आहे. जेव्हा वस्ती वाढते, लोक येऊन राहायला लागतात, तेव्हा मार्केटमध्ये उलाढाल वाढते, आर्थिक समृद्धी येते. जसा पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, मला आठवतं जेव्हा गेल्या <clears throat> निवडणुकीच्या काळात मी पो मी असंख्य म्हणजे प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा मी काही कणकवलीकरांना, पालकांना भेटायचो, तेव्हा ते सांगायचे की नितेशजी, आमचा मुलगा कोल्हापूरला शिकायला जातो, सीबीएसई साठी पुण्याला जातो, मग त्याच्यासाठी आईला तिथे राहायला लागतं, वडील इथे कामानिमित्ताने राहतात मुलासाठी, तुम्ही काय एक चांगली सीबीएसई दर्जाची शाळा इथे आणू शकता का? मग त्यानंतर मी स्वतः पवन पोद्दार यांची जाऊन भेटलो आणि आज आपल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये असंख्य मुलं मुली कणकवलीमध्ये राहूनच दर्जेदार शिक्षण आज त्या निमित्ताने घेत आहेत. आणि नुसतं शिक्षणाच्या निमित्ताने तिथे फायदा झालेला नाही, आजूबाजूचा परिसर बघा कसं विकसित झालेला आहे. नवीन हाऊसिंग कॉम्प्लेक्स आलेले आहेत, नवीन लोक आपल्या कणकवलीत राहायला आलेले आहेत आणि त्याच्यामुळे बाजारपेठाची पण उलाढाल वाढलेली आहे.
हे आमच्यासाठी का महत्वाचं होतं? जेव्हा मी, समीर नलावडे, आमचे बंडू हरण आणि आम्ही सगळेजण बसायचो, तेव्हा जेव्हा फ्लायओव्हर आपल्या कणकवलीतून गेला, वरून गेला, तेव्हा आमच्या सगळ्यांच्या मनात चिंता होती की अगर कणकवली शहरातूनच अगर लोक येणार नसतील तर बाजारपेठावर थेट परिणाम होतो. कारण गाड्या अशा वरतून जातात, किमान चाळीस ते पन्नास टक्के लोक थेट बाजारपेठामध्ये न येता वरून जाण्यामुळे बाजारपेठामध्ये उलाढाल कमी होऊ शकते. मग त्याचे पर्याय आम्ही अशा पद्धतीने शोधायला सुरू केले जेणेकरून कणकवलीमध्ये येणं, कणकवलीमध्ये शिकण्याच्या निमित्ताने येऊन कणकवलीमध्ये कणकवली शहराचं महत्व कमी होण्यापेक्षा वाढेल कसं, इथे आर्थिक उलाढाल कशी वाढेल, या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलली आणि ते आता तुम्ही पाहू शकता. म्हणजे आम्ही करणार बघणार हे विषय नाही. आज तुमचा कॅमेरा घेऊन कुठेही तुम्ही त्या भागात जाऊन कशा पद्धतीचे ते रस्ते झालेले आहेत, कशा पद्धतीने पोद्दार इंटर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल उभी आहे हे तुम्ही खुल्या डोळ्यांनी पाहू शकता. धबधब्याच्या बाबतीमध्ये पर्यटनाच्या निमित्ताने गणेश घाट असो, आमचा धबधबा तिथे असो, संध्याकाळी धबधब्याचा एन्जॉय करण्यासाठी खूप लोक तिथे असतात. म्हणजे एकंदरीत पर्यटन, शिक्षण आणि योग्य नियोजन याला एकत्र घेऊन आम्ही कणकवलीचा विकासाचा पहिला टप्पा, बघा विकास करायचा असेल, एक शहराला एक आदर्श शहर बनवायचं असेल तर त्याचे टप्पे असतात. सगळं एकाच पाच वर्षामध्ये होत नाही. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत, काही गोष्टी पार्किंगच्या संदर्भात, काही गोष्टी पुलाच्या खालची जे काय अवस्था आहे त्या संदर्भात. आता मी मंत्री झाल्यानंतर पटवर्धन चौकाच्या बाजूला असलेलं जे काही जुनं भाजी मार्केट आहे तिथे सीओच्या माध्यमातून मी तो प्रस्ताव महसूलची जागा नगर विकासला हस्तांतर करून घेतली आणि आता तिथे खालती तीन ते चार फ्लोअर पार्किंग आणि वरती भाजी मार्केट, जेणेकरून रस्त्यावर होणारी पार्किंग फ्लायओव्हर खालती असो, बाजारपेठामध्ये असो, जे पार्किंग तो योग्य नियोजन आधी आपण तिथे करू शकतो. मॉलच्या त्या बाजारपेठा ह्याच्या खालती काही पार्किंगचे प्लॉट आम्ही लोकांनी नियोजित ठेवलेले आहेत, तिथे काही पार्किंग शहराची तिथे वळू शकते, जेणेकरून योग्य पद्धतीचं नियोजन करून आपल्या पुलाखालती होणारा जो काही आता जिथे लोक भाज्या विकायला बसतात, लोकांना येण्या जाण्याचा त्रास होतो, तो उद्या ह्या सगळ्या लोकांना आम्ही त्या नवीन भाजी मार्केटमध्ये काही परमनंट लोक आहेत त्यांना दुकानं, काही जे रोज येऊन विकणारे लोक आहेत मग त्यांना योग्य तिथेच जागा असं देऊन शहराचे रस्ते, पुलाखालचे रस्ते आपण मोकळे करून शहरामध्ये येणं जाणं फिरणं हे सोपं कसं करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही पावलं पुढच्या पाच वर्षामध्ये उचलण्याचं आमचं नियोजन आहे. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आता अर्धा पहिला टप्पा झालेला आहे ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आता कबड्डी, बॅडमिंटन सारखे खेळ तिथे खेळले जातात. नगर विकास खात्याच्या माध्यमातून आता पुढच्या टिप टप्प्याची निधी आम्हाला मिळण्याच्या मिळण्याच्या मार्गावर आहे, जेणेकरून स्विमिंग असेल, क्रिकेट असो, अन्य सगळ्या जॉगिंग ट्रॅक असो, सगळे जे काय एक सुसज्ज असा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स शहरातल्या मुलांना, तरुणांना, ज्येष्ठांना, क्रीडाप्रेमींना योग्य पद्धतीने एकत्र आणून एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याची तयारी, पहिला टप्पा संपलाय, दुसऱ्या टप्प्यासाठी ही पाच वर्ष आहे. नगर वाचनालयाचं आम्ही काम केलेलं आहे, त्याचे एक दोन पाच टक्के कामं राहिले आहेत, त्याच्यावर आम्ही ते करून लोकांना उघडे करून देणार आहोत. म्हणजे कणकवली शहर एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमची पहिली पाच वर्ष आम्ही अतिशय प्रामाणिक पद्धतीने, निस्वार्थी पद्धतीने, मी तेव्हा विरोधी पक्षाचा आमदार होतो किंवा नुसता आमदार होतो तरी कधी निधीची तक्रार न करता जास्तीत जास्त निधी आमच्या कणकवलीकरांसाठी कशी आणू शकतो या दृष्टिकोनातून मी माझ्या सहकाऱ्यांना, नगराध्यक्ष आणि त्या त्या सहकाऱ्यांना मी मदत करत आलो आणि त्याचमुळे ह्या पद्धतीचे ह्या पद्धतीचे प्रकल्प आम्ही पहिल्या पाच वर्ष ह्या टप्प्यामध्ये पूर्ण करू शकलो. आमच्या ह्या कारकिर्दीमध्ये करोनासारखा पण काळ आम्ही पाहिला, अनुभवला. माझ्यापेक्षा कणकवलीकरांना तुम्ही त्यांचे अनुभव विचारा की आमचे समीर नलावडे, आमचे नगरसेवक, आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते एक मिनिट तरी तेव्हा घरी मध्ये बस घरी बसले होते का कोरोनाच्या काळात? किती लोकांची सेवा केली? आमच्या या मुरेडोंगरीच्या इकडच्या असलेल्या कोविड सेंटरची किती किती कौतुक केलं गेलं? कमळ थालीसारखा आम्ही गोरगरिबांसाठी थाली थाल्या सुरू थाळी सुरू केली. पीपीई किट पासून सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आमचे समीर नलावडे, आमचे सगळे आमचे शहरातले कार्यकर्ते कणकवलीकरांच्या हितासाठी, त्यांचं आयुष्य वाचवण्यासाठी कोरोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तेव्हा फील्डवर होते, उतरले आणि तेव्हा खूप लोकांचं आयुष्य वाचवलं, नाही स्वतःची काय आयुष्याची काळजी केली.
आपण नेहमी म्हणतो कणकवली ही सांस्कृतिक राजधानी आहे. सन्मान्य राणे साहेबांच्या पूर्ण प्रवासामध्ये कणकवलीमध्ये सिंधू महोत्सव सारखे मोठ्यातले मोठे कार्यक्रम आमच्या कणकवलीने अनुभवलेले आहेत. तोच वारसा त्याच मार्गावर आमचे समीर नलावडे आणि आमची पूर्ण टीम काम करत आलेली आहे. कणकवलीकरांना विचारा, खाऊ गलीपासून कणकवली फेस्टिवल असो, किलबिल सारखे कार्यक्रम असो, मी नगराध्यक्ष नाही ह्याचा विचार न करता एकदा सुरू केलेला कार्यक्रम लोकसेवेचा बंद करायचा नाही, हाच तर हेच तर संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत. आणि म्हणून सत्तेमध्ये असो किंवा नसो, खुर्चीवर बसो किंवा नसो, कणकवलीकरांसाठी जे जे मनोरंजनासाठी मास्टर शेफ सारखे कार्यक्रम, खाऊगली सारखे कार्यक्रम, जेणेकरून कणकवलीमध्ये आमचा काय होता हे प्रश्न न विचारता कणकवलीमध्ये असंख्य चांगले हे कार्यक्रम घेऊन येण्याचं काम आमच्या ह्याच समीर नलावडे आणि त्यांच्या टीमनी केलेलं आहे.